मी नमस्कार मंडळी, मी आता घरातच पूजा मांडते मैत्रिणींनो. तर मस्त वाळू आणली आहे, वाळू धुवून वगैरे घेतली. चौरंगावर देवासमोरच मांडते पूजा. पिंड बनवते. पिंड बनवली आहे. आता साहित्य सर्व मांडून घेऊ साहित्य. तर हे बघा, पूजासाठी साहित्य घेतलंय. तर फुलं आहे, घरच्या झाडाची फुलं आहे बरं का. हे आपले याचे फुलं आहे, हे याला गोखर निळं आहे, पांढरं आहे, हे दुसरे सफेद फुलं आहे, त्याच्यानंतर झेंडूचे आहे. आणि हे फळ पण लागतं बरं का आपलं महादेवाला. एक मिनिट. हे धोत्र्याचं फुल प फळ पण लागतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये सर्व आहे. तुपाचा दिवा आहे, बेलाचे पानं आहे, साखर आहे प्रसादासाठी, दूध आहे आणि हे रताळ आहे पूजासाठी. आणि ही पत्री आहे आणि हे हळदी कुंकाचं माझ्या हातात आहे. चला पूजा करायला. तर मी ना गणपती स्थापन करते. गणपती म्हणजे आपली सुपारी स्थापन करावं लागते गणपती म्हणून. खोबऱ्याचा तुकडा आहे आणि बदाम पान असं वडणी मग याच्यावरती ठेवून द्यायचं. गणपती बाप्पा स्थापन केले. हे काय पडलं याच्यावर? तर दिवा लावून घेते आधी पूजा करायच्या आधी. ही पूजा आहे ना महादेवाच्या मंदिरात नाही करत बरं का, घरात करायची किंवा मंदिराच्या बाहेर करायची. अगरबत्ती लावून घेऊ आपण आधी. अगरबत्ती दिवा लावूनच सगळी पूजा करायची.
स्टार्ट.
अगरबत्ती लावली आणि दिवा लावून घेतलाय. अगरबत्ती आणि दिवा लावून घेतलाय. गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आधी. आधी आधी गणपती बाप्पाची पूजा करायची.
साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायक, भक्तीने स्मरता नित्य अर्थ कामार्थ सर्वसिद्धी. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गणवक्त्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव, सातवे विघ्नचंद्र, आठवे धूम्रवर्ण, नवे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देव नव्याऐंशी बारा तीन सत्याऐंशी नेत्र विघ्न भीती नशी. प्रभू तू सर्व सिद्धी मे विद्या मे विद्या पुत्र धन पुत्र धन धन मोक्ष मे गती. दत्ता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होत मे सिद्धी न संशय नारदा नारद श्रीधर. संपूर्ण स्तोत्र श्रीधराने मराठीत अनुवादिलं. श्री गणेशाय नमः. गुरुदेव दत्त दत्त दत्त. गणपती बाप्पाला फुल वाहिलं. तर मी तर आता आपण महादेवाची पूजा करून घेऊ. तर नंतर मी तुम्हाला थोडंसं बोलते, सांगते, पूजा करून घेऊ. तर आधी आपण पिंडीवरती थोडंसं पाणी टाकायचं, त्याच्यानंतर दूध टाकायचं. कच्चं दूध आहे बरं का हे, गरम दूध चालत नाही महादेवाला. आणि डबल पाणी टाकायचं. त्याच्यानंतर वस्त्र आहे, हे वस्त्र व्हायचं. हे बांगड्या आहे, ह्या आपल्या पार्वती म्हणजे पार्वती देवीसाठी, मातासाठी. आणि हळदी कुंकू हे महादेवाला चालत नाही, तर आपण हे पार्वती पार्वतीला महा म्हणजे हळदी कुंकू व्हायचं. कधीच महादेवाच्या म्हणजे इथं महादेव असतो ना, इथं कधीच हळदी कुंकू व्हायचं नाही. इथं गणपती, इथं कार्तिक आहे, इथं आपली कोणती हे आहे ती अशोक सुंदरी, इथं त्यांना चालतं वाहिलेलं.
अशोक सुंदरी.
आणि महादेवाला अक्षता वाहिल्या तरी चालतं.
नंतर हे रताळं व्हायचं, रताळं लागतं कंदमुळं हे महादेवाला लागतंच. नंतर बेलाचं पान. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. महादेवाला आहे ना हे गोकर्णीचं फुल आहे ना, गोकर्ण, तर हे खूप प्रिय आहे बरं का महादेवाला गोकर्णीचं फुल. आपल्या इकडं निळे पण आहे आणि पांढरे पण आहे, सगळेच आहे आणि हे पण आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं. तर हे धोत्र्याचं फळ आहे, तर हे पण महादेवाला नक्की व्हायचं. आज म्हणा कधी तुम्ही जेव्हा मंदिरात जाल तेव्हा पण. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. तरी बघा ही पत्री आहे, याच्यात दुर्वा आहे, हे फूल आहे, सर्व सर्व पानं फुलं याच्यामध्ये, सोळा पत्री याच्यामध्ये, पाच पत्री का सोळा पत्री असते. तर आता हे पण आपण महादेवाला वाहू. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. वाहून देते, कारण झेंडूचं फुल हे प्रत्येक याच्यात असतंच आपल्या देवपूजामध्ये. श्री शिवाय नमस्तुभ्यं. दिवा वाळून घेतले आता. आणि ही पूजा देवाऱ्यासमोरच मांडली मी, त्याच्यामुळं देवांची पण पूजा करून घेते. चुकलं बुकलं काही माफ करा.
इकडे दिवा लावायला पाहिजे होता, लावून ठेवते.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी राळा ब्रह्मांडी विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा नाथ
ब्रह्मांडी माळा विषय कंकट काळा त्रिलित्ती ज्वाळा करा हो स्वामी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी दैशा सुरमर्दनी सुवैश्वर वरदे तारक चरण
वारी सुरवर वंदीन चरण नयन पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगन अनाथ पूजन
प्रेमी आलिंगन
पूजन भवे वाई तमेव माता पिता तमेव तमेव अच्युतम केशवम राम नारायण कृष्ण दामोदरम वासुदेव हरे श्रीधरम माधव हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
भावे वाईन म्हणे नमा तमेव माता पिता तमेव तमेव हरे हरे हर हर हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे हर हर
महादेव
महादेव नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
नमस्तुभ्यं. गणपती बाप्पा की जय.
ए या गणपती बाप्पा नंतर. तर सर्वांना हार्दिक शुभेच्छा हरतालिकेच्या. तर झाली माझी पूजा करून. तर हे पार्वतीने ना हे व्रत महादेवासाठी केलं होतं, कारण महादेवाने ना तर पहिलं कसं होतं, आई वडीलच लग्न ठरवायचे. तर महादेवाने विष्णूला पार्वतीला द्यायचं कबूल केलं होतं. विष्णूंना द्यायचं कबूल केलं तर ते पार्वतीला मान्य नव्हतं. पार्वती घरातून रागाराग गेली. बारा वर्ष तिने रानावनात हिंडून हे व्रत केलं आणि हरतालिकेच्या दिवशी महादेव तिला प्रसन्न झालेले आहे आणि म्हणून तिनं कंदमुळं खाल्ले. म्हणून आपण केळी आणि रताळं खायचं, या उपवासाला मीठ चालत नाही, म्हणून या उपवासाची खरी सांगता झाली आहे. तर हा उपवास मुलींनी पण धरत्या आणि लेडी म्हणजे महिला पण धरत्या लग्न झालेल्या. तर हर हर महादेव. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला.